बांधकाम कामगार संघटनेचा अलीम पटेल यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा धडकला. नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News 24. मी बालाजी जगतकर, न्यूज ब्युरो चीफ, बीड येथून थेट लाईव्ह. बीड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन करून बांधकाम कामगारचा मोर्चा बीड शहरातील मुख्य रस्त्यावरून जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. या मोर्चामध्ये सर्व प्रकारचे बांधकाम कामगार उपस्थित होते. त्यामध्ये महिला देखील सहभागी झाल्या होत्या. बांधकाम कामगारांवर सध्या उपासमारीची वेळ आली आहे, त्याला कारणही तशीच आहेत असं म्हणणं मोर्चेकऱ्यांचं आहे. मोर्चेकऱ्यांच्या मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. वाळूचे टेंडर काढून वाळू खुली करण्यात यावी. कामगारांना 90 दिवसाच्या कामाचे प्रमाणपत्र ग्रामसेवकाकडून देण्यास नकार दिला जात आहे, ते तात्काळ देण्यात यावे. नोंदणी व नूतनीकरणाशी संबंधित प्रलंबित कामे तातडीने निकाली काढावीत. विविध लाभासाठी भरलेले अर्ज, प्रलंबित अर्ज तात्काळ निकाली काढावे. कामगारांना अडथळा निर्माण करणाऱ्या किरकोळ त्रुटी काढणे थांबवावे. दुरुस्तीची प्रक्रिया लवकर पूर्ण करण्यात यावी किंवा दुरुस्त लिंक करून कामे करावीत. अनोंदणीकृत कामगारांना कामावर दुर्दैवी मृत्यू झाल्यास त्याच्या वारसांना F01 व F05 व F06 हे लाभ मिळावे. ऑफलाईनमधील मृत्यू झालेल्या कामगारांच्या वारसांना भेटणारे लाभ त्वरित चालू करावेत. या मागण्यांसाठी हे कामगार जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकले. या मोर्चाचे नेतृत्व आलिम पटेल, जिल्हाध्यक्ष, RCC बांधकाम संघटना यांनी केले, तर त्यांच्यासोबत शेख मुख्तार, शेख सत्तार, मैनुद्दीन फारुख मोमीन, त्याचबरोबर सय्यद नजीर, सय्यद वजीर यांच्यासह विविध कामगार संघटनेचे नेते, पदाधिकारी उपस्थित होते. त्याचबरोबर या मोर्चात महिलांची उपस्थिती देखील लक्षणीय होती. ऐकूयात अलीम पटेल यांची प्रतिक्रिया, नेमकं काय म्हणाले ते.
हा मोर्चा काढला. आता जे काही आम्ही जे आलेलो आहे, आमचे हजारो कामगार आहे. हे कामगार जे तर सध्या आम्ही कलेक्टर साहेबाचे पशी निवेदन घेऊन आलो. आमचं मागणं हे आहे की सध्या 3 वर्षापासून जे आहे तर आपल्या बीड जिल्ह्यामध्ये वाळूचे टेंडर झालेले नाही आहे आणि वाळूचे टेंडर नाही झाल्यामुळे जे आहे तर आपल्या पसले हजारो कामगार जे आहे तर बेरोजगार झालेले आहे. कामगाराला हाताला काम नाही आणि कामगार जे आहे तर आपल्या जिल्ह्यातले दुसरीकडे जे आहे तर काम करण्यासाठी चालले आहे. काही कामगार जे आहे तर रिक्षा चालवायला लागले, काही कामगार हाटलीत काम करायला लागले आणि आमचे नाका कामगार सकाळी डबा घेऊन जे आहे तर नाक्यावर येते आणि जे आहे तर 12-1 वाजता वापस जाते, कारण की त्यांना काम लागत नाही. त्याच्यामुळं आम्ही जे आहे तर कलेक्टर साहेबापाशी हे निवेदन घेऊन आलतो की वाळू चालू करा आणि हे बेरोजगार कामगाराला जे आहे तर काम मिळण्याची संधी द्या. दुसरा आमचा एक मुद्दा हे होता की शासनाने जे आहे तर नाका कामगार व ग्रामीण भागाचे कामगाराला 90 दिवसाचं प्रमाणपत्र ग्रामसेवकाने द्यावा, हे बंधनकारक आहे, GR आहे. आम्ही कलेक्टर साहेबाला वारंवार निवेदन दिले, ग्रामसेवकाला बोललो, जिल्हा परिषदून लेटर काढले, पण जे आहे ते ग्रामसेवक जे आहे ते 90 दिवसाचं प्रमाणपत्र जे आहे ते देण्यास टाळाटाळ करत आहे आणि शासनाचे जे आहे ते आदेशचं पालन करीत नाही. आमचा तिसरा मुद्दा हे आहे की आमचे हजारो जे कामगार आहे त्यांचे नूतनीकरण नोंदणी आणि जे आहे ते लाभाचे अर्ज सरकारी कामगार कार्यालयामध्ये जे आहे तर पेंडिंग आहे, 6-6, 7-7 महिन्यापासून जे आहे तर पेंडिंग आहे, ते अर्ज जे आहे तर निकाली निघत नाही. आम्ही कलेक्टर साहेबाच्या माध्यमातून हे अर्ज केले की ते अर्ज जे आहे तर लवकरात लवकर निकाली काढावे. आमचं अजून एक मागणी आहे की आमचे जे कामगार आहेत, आमचे कामगाराचे तुरट्या जे फॉर्म भरलेले आहे आमचे कामगाराने, त्यांचे जे तो क्षुल्लक कारणावरून जे आहे तो सरकारी कामगार कार्यालयातून जे आहे तो तुरट्या काढून ते अर्ज जे आहे तो बाद करण्यात येते, रिजेक्ट करण्यात येते. 6-6 महिने जे आहे तो कामगार ते अर्ज भरून वाट पाहतो, नंतर त्याची तुरटी काढण्यात येते. तेही आम्ही कलेक्टर साहेबांना म्हणलो की जे आता आमचे मागण्यावर आपण लक्ष घालावे. दुसरी आमची एक मागणी हे होती की आमच्यापाशी जे आहे तर नोंदीत कामगाराला सरकारी कामगार मंडळाकडून जे आहे तो एक लाभ आहे. जर कुणी कामगार काम करता वेळेस जर ते जर दुर्दैवी घटना घडली आणि ते तिथे एक्सपायर झाला तर शासनाच्याकडून त्याला जे आहे तर लाभ, 3 लाभ भेटतात. एक अंत्यविधीसाठी 10,000चा लाभ भेटतो, 24,000 रुपये सालप्रमाणे जे आहे तर त्याच्या पत्नीला कायदेशीर त्याच्या पत्नीला 5 वर्ष जे आहे ते 24,000 रुपयाचा लाभ मिळतो आणि 5 लाख रुपये त्याला जे आहे तर मदत मिळते. हे मदत आम्ही शासनाकडून, कलेक्टर साहेबाकडून शासनाला हे मागणी केली आहे की अनुदानित कामगार जे आहेत त्यांना बी हे लाभ देण्यात यावे, कारण की आपले सध्या आपले हे गेल्या वर्षाचे चालू वर्षात 3 प्रकरण असे घडलेले आहे की साईटवर आमचा कामगार भाऊ काम करत करत जे आहे तर ते पडला आणि ते तिथेही एक्सपायर झाला, तर त्याच्या कायदेशीर वारसाला ते लाभ देण्यात यावे, हे जे आहे तर आमची शासनाला कलेक्टर साहेबांच्या मार्फत मागणी आहे.
येणाऱ्या काळामध्ये जर वाळूघाट चालू नाही झाल्यावर तुमचं पाऊल काय असणार आहे आंदोलनाचं?
येणाऱ्या काळात जर आता आम्ही जे आता कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं, त्यांनी आम्हाला सांगितलं आम्ही हे जे आता आम्ही तुमची मागणी वर पोहोचू. जर आमच्या जर येणाऱ्या काळात जर मागणी पूर्ण नाही झाली तर आम्ही त्या दिशा ठरवू की आम्हाला पुढचं जे आता उपोषण कोणत्या प्रमाणे करायचं आहे.